नमस्कार. भारतीय राज्यघटनेबद्दल एक गंमत माहिती आहे. ती एकाच वेळी दोन अगदी विरुद्ध गोष्टींसारखी वागते. कसं? चला, आज आपण तिच्या याच अनोख्या अर्धसंघराज्यीय म्हणजेच क्वाझी फेडरल रचनेचं रहस्य उलगडून पाहूया. तर मग मूळ प्रश्न हा आहे की आपली राज्यघटना नक्की संघराज्य आहे की एकात्म, म्हणजे फेडरल की युनिटरी? आता बघा, हा प्रश्न जितका सरळ वाटतो ना, तितका तो नाहीये. याचं उत्तर हो किंवा नाही असं देताच येत नाही. चला तर मग याचं उत्तर एकत्र मिळून शोधूया. या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते एका शब्दात दडलंय आणि तो शब्द आहे अर्धसंघराज्य किंवा ज्याला इंग्रजीमध्ये क्वाझी फेडरल म्हणतात. अच्छा, मग याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी सिस्टम आहे जी थोडीशी फेडरल आहे आणि थोडीशी युनिटरी, म्हणजे दोन्हीची वैशिष्ट्ये आहेत. पण यात जास्त पॉवर, जास्त झुकाव हा केंद्र सरकारकडे असतो. ठीक आहे, मग हा मुद्दा जरा सोपा करून समजून घेऊया. आपण आधी हे बघूया की भारत एक संघराज्य म्हणजे फेडरेशन का आणि कसा आहे, कोणती वैशिष्ट्ये हे सिद्ध करतात. ओके, तर सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे दुहेरी शासन प्रणाली. म्हणजे काय, तर एक सरकार दिल्लीत जे संपूर्ण देशासाठी काम करतं आणि दुसरं प्रत्येक राज्यात, जसं की महाराष्ट्र सरकार, गुजरात सरकार वगैरे. एकदम सरळ. दुसरं, आपल्याकडे एक लिखित आणि सर्वोच्च राज्यघटना आहे. हे एक असं नियम पुस्तक आहे जे सगळ्यांपेक्षा मोठं आहे, अगदी सरकारपेक्षाही. आणि तिसरं, स्वतंत्र न्यायव्यवस्था. समजा केंद्र आणि राज्यांमध्ये काही वाद झालाच तर त्याचा निवाडा करण्यासाठी एक स्वतंत्र अंपायर आहे, आपलं सुप्रीम कोर्ट. आता बघा, अधिकारांची विभागणी किती व्यवस्थित केली आहे. राज्यघटनेच्या सातव्या अनुसूचीमध्ये तीन लिस्ट आहेत. पहिली आहे केंद्रसूची. यात डिफेन्स, करन्सी, रेल्वे असे मोठे राष्ट्रीय महत्त्वाचे विषय आहेत. यावर कायदे फक्त आणि फक्त केंद्र सरकार बनवू शकतं. दुसरी आहे राज्यसूची. यात पोलीस, शेती, आरोग्य असे स्थानिक विषय आहेत ज्यावर राज्यांना पूर्ण अधिकार आहेत. आणि तिसरी आहे समवर्ती सूची. यात शिक्षण, जंगल, कामगार कायदे असे विषय आहेत ज्यावर केंद्र आणि राज्य दोन्ही कायदे बनवू शकतात. पण इथे एक मोठा पण आहे. जर दोघांच्या कायद्यांमध्ये संघर्ष झाला तर केंद्राचाच कायदा वरचढ ठरतो. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मग आतापर्यंत सगळं ऐकून असं वाटतंय की भारत एक पक्कं आदर्श संघराज्य आहे, नाही का? पण थांबा, कहाणीमध्ये एक ट्विस्ट आहे. आता आपण नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे पाहूया. ती वैशिष्ट्ये जी केंद्राला प्रचंड शक्तिशाली बनवतात आणि त्यामुळे आपली रचना एक एकात्म प्रणालीकडे झुकते. हे नागरिकत्वाचं उदाहरण बघा, म्हणजे लगेच कळेल. अमेरिकेत कसं असतं, तिथे दुहेरी नागरिकत्व मिळतं, म्हणजे एक अमेरिकेचं आणि दुसरं तुम्ही ज्या राज्यात राहता, समजा कॅलिफोर्निया किंवा टेक्सास, त्याचं. पण आपल्याकडे तसं नाहीये. आपण कोणी महाराष्ट्राचे किंवा गुजरातचे नागरिक नाही, आपण सर्व फक्त आणि फक्त भारताचे नागरिक आहोत. हे आहे एकल नागरिकत्व आणि हे आपल्या राष्ट्रीय एकात्मतेचं एक खूप मोठं प्रतीक आहे.
आणि केंद्राचे अधिकार इथेच थांबत नाहीत. विचार करा, संपूर्ण देशासाठी फक्त एकच राज्यघटना. राज्यांना स्वतःची घटना बनवण्याचा अधिकार आहे का? नाही. एवढंच नाही, कलम 3 नुसार केंद्र सरकारला इतका अधिकार आहे की ते कोणत्याही राज्याच्या संमतीशिवाय त्या राज्याच्या सीमा बदलू शकतं किंवा नावही बदलू शकतं. आणि राज्याचे घटनात्मक प्रमुख म्हणजे राज्यपाल, त्यांची नियुक्ती कोण करतं? राज्य सरकार नाही, तर केंद्र सरकार. यावरून केंद्राचं नियंत्रण किती जबरदस्त आहे याचा अंदाज येतो. आणि आता बघा, केंद्राच्या भात्यातलं सगळ्यात मोठं, सगळ्यात शक्तिशाली शस्त्र, आणीबाणीची तरतूद. नॉर्मल परिस्थितीत सगळं ठीक असतं. भारत एका संघराज्यासारखं काम करतो. पण ज्या क्षणी आणीबाणीची घोषणा होते, त्याच क्षणी ही संपूर्ण रचना अक्षरशः बदलून जाते. सगळं फेडरल स्ट्रक्चर बाजूला सारलं जातं आणि देश एका क्षणात एकात्म म्हणजे युनिटरी बनतो. सगळे अधिकार थेट केंद्राच्या हातात जातात. केंद्राचं नियंत्रण फक्त कायद्यापुरतं मर्यादित नाहीये. प्रशासकीय आणि आर्थिक स्तरावरही ते घट्ट आहे. उदाहरणार्थ, अखिल भारतीय सेवा म्हणजे आपले IAS, IPS अधिकारी. ते काम राज्यांमध्ये करतात, पण त्यांची भरती, ट्रेनिंग आणि अंतिम नियंत्रण केंद्राकडेच असतं. आणि पैशांचा विषय तर त्याहूनही महत्त्वाचा आहे. टॅक्समधून मिळणारे बहुतेक मोठे उत्पन्नाचे स्रोत केंद्राकडे आहेत. त्यामुळे राज्यांना आर्थिक मदतीसाठी आणि अनुदानासाठी नेहमी केंद्रावरच अवलंबून राहावं लागतं. तर आता चित्र स्पष्ट झालं असेल. एकीकडे संघराज्याची वैशिष्ट्य, दुसरीकडे केंद्राला प्रचंड अधिकार. हे असं का? आपल्या घटनाकारांनी अशी विचित्र वाटणारी रचना का निवडली असेल? यामागे एक खूप मोठा आणि दूरदृष्टीचा विचार होता. त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, प्राथमिक उद्दिष्ट होतं या विशाल आणि विविधतेने नटलेल्या देशाची एकता आणि अखंडता जपणं. विचार करा, इतक्या भाषा, इतके धर्म, इतक्या संस्कृती, या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी एका मजबूत, शक्तिशाली केंद्राची गरज होतीच. आणि ह्या विचाराला स्वतः Dr. Babasaheb आंबेडकरांनी किती सुंदर शब्दात मांडलंय. घटना समितीत ते म्हणाले होते की Bhartiya Rajyaghatna वेळ आणि परिस्थितीच्या गरजेनुसार एकात्म आणि संघराज्यीय दोन्ही असू शकते. बघा, या एकाच वाक्यात आपल्या राज्यघटनेच्या या अनोख्या रचनेचं संपूर्ण सार दडलेलं आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? निष्कर्ष हाच की भारताची ही रचना काही अपघाताने तयार झालेली नाही, तर ती आपल्या देशाच्या गरजा ओळखून खूप विचारपूर्वक तयार केलेली एक लवचिक आणि खरंच अनोखी व्यवस्था आहे. हे अर्धसंघराज्यीय मॉडेल खास भारतासाठी, इथल्या आव्हानांना तोंड देण्यासाठीच तयार केलं गेलं आहे. देशातली प्रचंड विविधता सांभाळायची असो, सामाजिक आर्थिक विषमता कमी करायची असो किंवा मग देशातल्या फुटीरतावादी शक्तींना रोखायचं असो, ह्या सगळ्यासाठी हे मॉडेल खूपच प्रभावी ठरलं आहे.
तर आपण पाहिलं की आपल्या राज्यघटनेची रचना किती विचारपूर्वक आणि दूरदृष्टीने केली आहे. पण जाता जाता एक प्रश्न मागे ठेवून जातो. आजच्या बदलत्या काळात केंद्र आणि राज्यांमध्ये अधिकारांचं हे जे संतुलन आहे ते आदर्श आहे का? त्यात काही बदल आवश्यक आहेत का? यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.